Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. गुढीपाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा देऊन झाल्या. गुढीपाडवा काल झाला, पण गुढीपाडव्याचा व्लॉग जो आहे तो मी आज तुमच्यासोबत शेअर करते, कारण काल शूट केलेला व्लॉग मी दुसऱ्या दिवशी शेअर करते. त्यामुळे आज तुमच्यासोबत मी गुढीपाडव्याचा जो व्लॉग आहे तो शेअर करते. तर मी मस्त रेडी झाली आहे, साडी वगैरे नेसून, मुलांना पण छान छान कपडे घातलेले आहेत आणि तयारी करतो आहे आम्ही गुढी उभा करण्याची. आधी ना सुरुवातीला माझं लग्न झालं आणि अकिरा छोटी होती त्यावेळेला ना मला असं नाही जमायचं की म्हणजे सगळं रेडी व्हा आणि घरातलं काम करा, सगळ्या घरातलं स्वयंपाक करा आणि अकिराचं पण आवरा आणि मग सणाचं पण करा. तर मी माझी अवतारतच असायची नेहमी, कारण मला नाही जमायचं, त्यावेळी सवय नव्हती. पण आता मला छान सवय झाली आहे. सो मी आता मस्त रेडी वगैरे पहिल्यांदा होते. साईड बाय साईड माझी सगळी कामं चालू असतात, म्हणजे हा सवयीचा भाग झाला. असं नाही की बाबा इतक्या वर्षानंतर पण मी तशीच राहिली असेन. आता एवढे वर्ष झाले तर थोडासा फार चेंज हा होतोच आणि झाला पण पाहिजेच. तुमच्या बाबतीत पण हे असं होतच असेल. आणि इथे आता मी करते रांगोळी. एवढ्या वर्षांमध्ये ना सगळं आलं, पण एक गोष्ट उलटी झाली, ती म्हणजे की रांगोळी मी खूप सुंदर काढायचे. म्हणजे मी स्कूलपासून कॉलेजपर्यंत, लग्न होईपर्यंत एवढी सुंदर मोठमोठ्या रांगोळ्या मी काढायचे. आणि मी काढलेली रांगोळी म्हणजे असं स्वतःचं कौतुक म्हणा, सांगते मी, किंवा जे पण काही तुम्हाला म्हणायचे ते म्हणा, पण लोक बघायचे थांबून थांबून, इतकी सुंदर रांगोळी मी काढायचे. पण लग्नानंतर कसं झालं, रांगोळी काढणंच माझं बंद झालं आणि त्यामुळे ना मग आता असं होतं की मला रांगोळी काढताच येत नाही. प्रॅक्टिसचा भाग आहे, प्रॅक्टिस थांबली त्यामुळे काढताच येत नाही. तरी पण मी कसं तरी आपलं मॅनेज करते की गुढी उभा करायची म्हणून गुढीच्या भोवतीने आपले चार काहीतरी एक रांगोळी काढायची, शास्त्र करायचं म्हणून आपलं करते. बाकी असा तो इंटरेस्ट पण गेला आणि आता तितकंसं येत पण नाही जेवढं आधी यायचं असं. आणि ही बघा मी अशी दिसतीये आणि ग्रीन कलरची साडी नेसली. ही माझी दिवाळीची साडी आहे, दिवाळीमध्ये मी नेसलेली होती ही साडी आणि छान रेडी झाली आहे. पूर्ण महाराष्ट्रीयन जो लुक आहे तो केला आहे. केस फक्त असे मागे जस्ट टांगून दिलेत, कारण हेअरस्टाईल मला अशी काही महाराष्ट्रीयन एकटीला अशी करता येत नाही, मला कोणाची तरी हेल्प लागते. पण तरी पण छान एकदम रेडी झाली आहे, जेणेकरून लुक येतो एक चांगला. नेहमी तर आपण आहे असेच असतो, तर पण एखाद्या दिवशी असं छान नटावं असं मला वाटतं. आणि युधवीरला मी हा जो ड्रेस आहे तो दिवाळीमध्येच घेतला होता. शाहरुख खानच्या पठाण मूवीचा ते समोर ठेवून मी तो ड्रेस त्याच्यासाठी घेतला होता आणि तो दिसतो पण त्याला तसाच. तर म्हटलं चला उद्या ईद पण आहे आणि आज गुढीपाडवा पण आहे, दोघांचं सेलिब्रेशन एकदमच होऊन जाईल, म्हणून मग मी त्याला तो ड्रेस घातला होता. अकिरा ॲज ऑलवेज मस्त एकदम गुडी गुडी बार्बी डॉल तिच्या फ्रॉकमध्ये वगैरे. आता अभिषेक इतका वेळ जप करत होता. ओके, तर मग मला ना आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, आत्ता सांगून टाकते की अभिषेक ना रोज जप करतो देवाचे, तर त्याचे अर्धा पाऊण तास जप चालतात. आणि ही काही खूप मोठी सांगायची अशी गोष्ट नाही आहे, पण मला त्याच्याबद्दल एक कौतुकास्पद गोष्ट सांगायची आहे की ज्या दिवशी त्याचं ऑपरेशन झालं तर त्या दिवसभरात ना पूर्ण दिवस त्यानं टेन्शनमध्ये होतं, सो नाही झालं होतं त्याच्याकडून. तर 11 वाजता रात्री 11 साडेअकराच्या दरम्यान त्याची पूर्ण भूल उतरली, थोडं थोडं त्याला दुखायला सुरू झालं होतं. तर त्यावेळी तशा झोपलेल्या अवस्थेमध्ये त्याचे जे काही तो जप करतो अर्धा पाऊण तासाचे, तर त्याही अवस्थेत त्यानं केले. आणि लग्नाला माझ्या 8 वर्ष होतील, गेल्या 8 वर्षांमध्ये ना एकही दिवस असा नाही आहे की अभिषेकनी जप नाही केलेत. फक्त अगदी रेअर त्याचे काका गेले किंवा आजोबा गेले तेच फक्त, पण बाकी कुठल्याही दिवशी असं नाही झालं की त्यानं देवाचं काही केलेलं नाही आहे, जप केलेले नाही आहेत. सो आठवलं म्हणून इथं मी आत्ता सांगितलं, आत्ता काही असं सांगण्याचा संबंध येत नव्हता, स्टील सांगितलं. तर ही माझी जी साडी आहे ती आम्ही गुढीला उभा करतोय. तर माझ्याकडे नवीन 2 साड्या होत्या, एक पिस्ता कलरची होती आणि ग्रे कलरची होती. पण ना त्या साड्या ज्या आहेत त्या अशा अगदी म्हणजे ट्रेडिशनल नव्हत्या. तर ही जी साडी आहे ती फक्त मी एकदाच नेसली होती याच्यासाठी वटपौर्णिमेला. तर मी अभिषेकला बोलत होते की नको नेसलेली साडी वगैरे लावायला, पण नाही, त्याला असं होतं की काटापदराचीच लावायची वगैरे. म्हटलं चला, पण माझ्या माहितीप्रमाणे तर गुढीला जी आपण साडी लावतो ती न नेसलेली असायला पाहिजे, कारण माझ्या मम्मीकडे असंच होतं. पण असं मी एका ब्लॉगमध्ये पण एका ब्लॉगचं मी टायटलच दिलं होतं की ऐकेल तो अभिषेक कसला, तर ते तसं आहे. काही गोष्टींमध्ये त्यांनी डोक्यात घेतल्या गोष्टी की घेतल्या, मग ते काही तो कोणाचा ऐकत वगैरे नाही त्यावेळेला. आणि अपोजिट साईडनी कॅमेरा लावला ना की हे असं दिसतं धुसर धुसर आणि काळपट, किती ब्राईटनेस वाढवला तरी हा त्याचा इश्यू येतो. त्या साईडनी लावला असतं तर परफेक्ट दिसलं असतं, पण तिकडून नव्हते लावू शकत काही कारणामुळे. सो हे असंच मी आतल्या बाजूनीच कॅमेरा जो होता तो ट्रायपॉडला लावून ठेवला होता. हां, आता बघा इकडून अकिराच्या हातामध्ये मी फोन दिला होता आणि तिला म्हटलं थोडंसं शूट कर. तर त्यावेळेला ती करत होती, ते एकदम किती एक म्हणजे काय बोलतात, प्रकाशाचा किती परिणाम होतो बघा, खूप छान. आणि अकिरा मला सांगत होते, मम्मा नुसतीच का उभी आहे, पोज दे. तर म्हणून मी अशी पोज दिली तिला. आणि हा जो तांब्याचाच तांब्या आहे ना, हा तांब्याचा तांब्या आहे. तर मला आज वाटलं गुढी वगैरे उभा केल्यानंतर की एक चांदीचा तांब्या घ्यायला पाहिजे खास गुढीसाठी. तर असेल अभिषेकच्या मम्मीकडे, पण मी पण पुढच्या वर्षी घेईन, म्हणजे गुढीला चांदीचा तांब्या घेईन, कारण मला झाली असं बघूनच इच्छा झाली की घ्यायला पाहिजे असं. तर ते गुढी वगैरे व्यवस्थित प्रॉपर त्याची तयारी जी आहे ती आम्ही करतोय आता, आणि लवकरच आमची गुढी जी आहे ती उभी होईल. माझ्या घरी माहेरी ना माझ्या लहानपणी, म्हणजे मी खूप लहान होते, एक चौथी, पाचवी, सहावी या एजला होते त्यावेळी अगदी सकाळी 6 वाजता उभी राहायची गुढी. आणि त्यानंतर आता मग 7-7:30पर्यंत उभे करतात. पण आमचं थोडंसं लेट होतं इकडे मुंबईत आल्यापासून. असं नाही की मी पण आधी जेव्हा पापाजी होते त्यावेळेला पण 9-9:15च्या दरम्यानच गुढी जी आहे ते हे लोक उभे करतात. तर त्याच वेळेत आम्ही गुढी आज पण उभी करत होतो. आणि युधवीरच्या ह्या पोजेस आणि सगळं काही चालू आहे. अकिरा पण गोल फिरून वगैरे दाखवत होती. तर झालं, फायनली गुढी आमची रेडी आहे उभी राहण्यासाठी. त्यानंतर गुढीची सगळी पूजा वगैरे केली, अकिराने पण केली. आता मी नेहमी बऱ्याचदा हे सगळं तुम्हाला सांगत असते की कसं होतं माहिती आहे की जेव्हा सगळे फॅमिली एकत्र असते किंवा आजी आजोबा आणि मुलं नातवंड वगैरे असे एकत्र राहत असतात, तर त्यावेळी ना आजी आजोबांचं एक काम असतं, आईवडिलांचं एक काम असतं. तर आमचं, माझं आणि अभिषेकचं कसं होतं, सगळं आमच्यावरच पडतं की मुलांना सगळे संस्कार देणं किंवा काही का गुढीपाडवा असतो बाबा, तर ते आम्ही पण आता विसरून गेलो आहे ना, इतके वर्षांपूर्वी सांगितलेलं वगैरे असतं. म्हणजे इन डिटेल वरवर तर सगळ्यांना माहिती आहे की राम वनवासातून आले आणि ते सगळं, पण इन डिटेल ज्या गोष्टी आपल्या आजी सांगायची त्यासुद्धा गोष्टी आम्हालाच त्यांना सांगाव्या लागतात. तर अभिषेक आणि मी आत्ता मुलांना तेच सांगत होतो की हे गुढी कशासाठी असते, कशासाठी हे सगळं करतात. आणि म्हणजे हा एक थोडासा इश्यू जो आहे तो आम्हाला येतो, आम्ही दोघंच असल्यामुळं, पण त्याला काही आता ऑप्शन नाही आहे. आम्हीच आता सगळं करायचं, आजी आजोबांचं पण काम आम्हीच करायचं आणि सगळं आईवडिलांचं पण आम्हीच करायचं. एनिवेज, पण आम्ही हॅपी आहोत या सगळ्याशी. आमची मुलंही हॅपी आहेत की बाबा त्यांना काही असं नाही वाटत आहे की काही कमी होतं आहे किंवा काय, ते पण खुश आहेत. आणि हे डाळ, गूळ आणि लिंबाचा पाला ठेचून जो द्यायचा असतो तो अभिषेक युधवीरला देतोय. तर त्याला माहिती नाही आहे त्याची टेस्ट कशी आहे, त्याला वाटते की फक्त पप्पा गूळच देतात. तर अभिषेक त्याला देतोय आणि तो खातोय. पण मी एक्सपेक्ट केलं होतं की हा खूप काही तोंड असं वेगळं वगैरे करेल आणि कडू लागलं वगैरे म्हणून, पण नाही, तो मला सांगतोय की नाही मम्मा हे ओके आहे, मी खाऊ शकतो. तर त्यानंतर मग आम्ही जेवलो वगैरे आणि झोपून गेलो. आणि त्यानंतर मग मी डायरेक्ट संध्याकाळी आता आम्ही जातोय बाहेर. मी अक्षय तृतीया असू दे, म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी काही एक असू दे, मी सोनं घेतेच घेते. म्हणजे अगदी फार काही मला नाही जमलं तर एखादा ग्रॅम घेते, पण मग मी घेतेच. ही माझी म्हणजे लग्न झाल्यापासूनची, की लग्न झाल्यावर नाही पण अकिरा झाल्यापासून ही जी गोष्ट आहे ती मी फॉलो करते. तर आम्ही आता तिकडेच चाललेलो आहोत सोनं घ्यायला. तर अकिराचं जे कानातलं होतं ते ती जन्मल्यानंतर जे 11व्या 21व्या दिवशी जे यांनी टोचतात ना, आणि त्यानंतर ती तार काढल्यानंतर जे घातलेलं होतं, तिला बारशात घातलेलं होतं आम्ही 3 महिन्याची असताना, तर ते आम्ही तसंच होतं. तर ते आता चेंज करायचं होतं, मग ते चेंज करून तिला नवीन जे आहे ते आम्ही कानातलं जे आहे ते घातलं.
घेतलं आम्ही नवीन आणि तेच घातलं. सोबतच मिष्टीच्या बड्डेला पण मी गेले नव्हते. तुम्हाला आता माहिती आहे की मिष्टीच्या बड्डेला लास्ट संडे मिष्टीचा बड्डे होता, तर तिला पण मला काहीतरी घ्यायचं होतं. तर मी जे पण काही घेतलं ते आता व्लॉगमध्ये नाही दाखवत, कारण मिष्टीची मम्मी जी आहे ते बघते व्लॉग, तर तिला समजून जाईल. आता तिला समजलं असेल मी काय घेतलं आहे. तसं तसं माझं तिच्याशी बोलणं झालं होतं, स्टील ते मी व्लॉगमध्ये नाही शेअर करत. तर हे अशा टाईपचं अकिराचं ना आधीचं कानातलं होतं. तर मिष्टीची पण खरेदी झाली आणि अभिषेकसाठी पण एका मी काहीतरी घेतलं, असे स्टड पाहिजे होते त्याला. ते तर आता लगेच नाही मिळालं, ते आम्हाला बनवायला टाकायला लागलं, तर ते 15 दिवसांनी मिळणार होतं. म्हणून मग ते जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि अकिरा एवढी खुश होती माहिती आहे की तिचं कानातलं चेंज, कारण तिला हार्ट शेपमध्ये काहीतरी पाहिजे होतं. तर आता स्कूल असल्यामुळे स्कूलमध्ये नॉर्मल जे कानातलं आहे ते काही चालत नाही, मग फिक्सच तिला घ्यायला लागणार होतं, फिक्स करता येणारं, अदरवाईज घालायचं नाही म्हणून सांगितलं. इवन काल पण ओरिएंटेशन प्रोग्राम होता, त्यामध्ये पण सांगितलं होतं की बिलकुल सोन्याचं कानातलं गळ्यातलं काही चालणार नाही, हरवलं तर आम्ही जबाबदार नाही. म्हणून मग तिला आम्ही फिक्स घेतलं, पण त्या फिक्सला पण खालच्या बाजूला हार्ट होता असं वालं घेतलं. तिची तर इच्छा खूपच काही भलती होती, ती पप्पांना सांगत होती, पप्पा मला डायमंडचं हार्ट शेपचं कानातलं पाहिजे, म्हणजे हे काय म्हणजे वेगळे प्रिन्सेस ट्रीटमेंटच हिला सगळे पाहिजे. त्यानंतर मग शी वॉज व्हेरी हॅपी, खूप खुश होती. दिसते तुम्हाला इथे की तिला आनंद झाला होता. मुलांसारखं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप खुश होतात. मी काय नाही घेतलं माझ्यासाठी, कारण एवढं अभिषेकनी पण घेतलं. मी बघत होते अंगठी एखादी, पण अभिषेकनी पण घेतल्यामुळं मग मी माझा प्लॅन जो आहे तो पोस्टपोन केला. बघू आता अक्षय तृतीयेला घेईन काहीतरी. आणि मग इथलं सगळं काम आटपून आम्ही एवढ्या गडबडीनं घरी गेलो, कारण आम्ही आता जातो आहे सांगलीला. घरी गेलो आम्ही, ड्रेस चेंज केला आणि आम्ही गेलो सांगलीला जाण्यासाठी बसमध्ये बसलो. तर यासाठीच आमचा एवढा सगळा गोंधळ चालला होता, पॅकिंग अँड ऑल हे सगळं. सो फायनली मी, अकिरा आणि युधवीर आम्ही तिघे जातो आहे सांगलीला. अभिषेकनी आम्हाला तिघांना पण सोडलं बसमध्ये आणि बस रेडी झाल्यानंतर हे सगळं आम्ही शूट केलं. तर मुलं पण खातात चिप्स वगैरे, कारण जेवण खूप गडबडीत झालं होतं, म्हणजे अगदी 5-10 मिनटातच आम्ही भरभर भरभर जेवलो होतो. तर पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजतीलच. हा होता आजचा व्लॉग, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care and thanks for watching.